जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय, बोला.
हा सर, तुम्ही ज्याप्रमाणे सांगितलंय त्याप्रमाणे तर आता वातावरण उघडीप झालेलं आहे आणि सूर्यदर्शन देखील शेतकऱ्यांना झालेलं आहे. तर यामुळे आता शेतकरी देखील आता आपल्या कामाला लागलेले आहे.
हम्म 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 हम्म.
नक्कीच सर. तर आता ही जी उघाड आहे किती तारखेपर्यंत राहील आणि तसेच पुन्हा एकदा पावसाला कधी सुरुवात होईल याबाबत शेतकऱ्यांना सविस्तर माहिती द्यावी.
हे पहा, पावसाला परत एकदा सुधार सुधारणा होते आहे आणि जी काय उघाड मिळते आहे या उघाडीमध्ये सुद्धा उद्याच्या बारा जुलैला नागपूरमध्ये वर्धा असेल, अकोला असेल, हिंगणघाट आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये तर त्याच्या आजूबाजूच्या काही परिसरामध्ये पावसाची चांगलीच नोंद होणार आहे. जे काही गरमीची लेवल वाढते आहे त्या गरमीमुळे नागपूर जिल्ह्यासह आणि तीन चार जिल्ह्यांना तिथे पाऊस असणार आहे. आणि हे काही विदर्भाची आणि खानदेश आणि मराठवाड्यामध्ये जवळपास महाराष्ट्राच्या सबंध भागामध्ये आज चांगली उघाड मिळते आहे. पण हे काय उघाड जास्त दिवस टिकणार नाहीये आणि याच्यामध्ये काय होणार आहे, पावसाची व्याप्ती हे चार पाच दिवस फक्त कमी आहे, त्यामुळे बऱ्याच भागांना उघाड बरेच दिवस सुद्धा राहू शकते, पण सर्वदूर सारखी उघाड ही उद्यापासून पाहायला मिळणार नाहीये. आणि विशेषतः तेरा जी तारीख आहे पश्चिम महाराष्ट्र उघाड आहे, खानदेश उघाड आहे, मराठवाडा उघाड आहे. पण ह्या उघाडीमध्ये सुद्धा स्थानिक वातावरणाचा गरमीच्या लेवलमुळे पाऊस होऊ शकतो. आणि एक तारीख अशी आहे मराठवाड्यासाठी, अहिल्यादेवीनगर परिसरासाठी, सोलापूर, सांगली, बीड, लातूर परिसर असेल, नांदेड पट्टा असेल, परभणी असेल आणि जालना परिसर असेल, या छत्रपती संभाजीनगर पासून अलीकडल्या भागांना परत एकदा पाऊस होणार आहे. पंधरा आणि चौदा जुलै ही भोकरदन, जाफराबाद, बुलढाण्यासह पाऊस घेणारी तारीख आहे. एकंदरीत झालटे सर याच्यामध्ये काय होणार आहे की ढगांची बाष्पकणांची जी काही जाडी आहे किंवा ढगांची जी काही साईज आहे आणि पाण्याचा जो काही मायक्रोथेम गारव्यामध्ये जसा बारीक सूक्ष्म बनायचा यावेळेस तो दहा एम एम ते वीस एम एम बनणार आहे. त्यामुळे चांदणभरी पावसाची नोंद सुद्धा या मराठवाड्यातल्या मोजक्या भागांमध्ये होईल, सर्वदूर हा पाऊस राहणार नाहीये. हम्म.
हा सर.
आणि परत एकदा हे वातावरण कमी झाल्याच्या नंतर जवळपास अठरा एकोणीस जुलैच्या नंतर पाऊस परत एकदा ऍक्टिव्ह होतोय आणि हा पाऊस जो असेल तो झडीसारखाच असणार आहे. बावीस तारखेच्या आसपास आपण ही तारीख त्यांना देऊयात.
हा सर.
हम्म.
हा सर, सध्या म्हणजे एवढी सध्या चांगली उघाडच म्हणता येणार नाही, याला खंड म्हणता येणार नाही.
नाही, खंड नाही, उघडीप आहे. म्हणजे काय होईल यामध्ये विदर्भात बऱ्याचशा शेतकऱ्यांना वापसा होऊ शकते, कामा कामे करता येईल, फवारणीचं काम करता येईल. आणि दोन तीन दिवसानंतर काय होईल की बुलढाण्यासारख्या ठिकाणी, छत्रपती संभाजीनगर सारख्या ठिकाणी किंवा मराठवाड्यासारख्या ठिकाणी फवारणीसाठी काम करायला जवळपास दुपारपर्यंत दोन अडीच वाजेपर्यंत उघाड मिळाल्याच्या नंतर परत सटकारे बिटकारे जे काय आहेत ते चौदा आणि पंधरा जुलैला एक दोन दिवसासाठी ऍक्टिव्ह होत आहेत. आणि हे जे आठवडा आहे ह्या आठवड्यामध्ये पावसाचे जे काही प्रमाण आहे हे ज्या ज्या ठिकाणी पडेल त्या ठिकाणी अधिक स्वरूपामध्ये राहील. पण हे जो काही आठवडा आहे असाच कणत कुथत बऱ्याचशा भागांना काढावा लागणार आहे. आणि थोडा दिलासा याच्यामध्ये असा आहे की ही काही चौदा आणि पंधरा जी आहे ही व्याप्तीच्या बाबतीतही खूप चांगली आहे. म्हणजे जवळपास आता कालपासून बघितलं आपण पावसाचे जे काही व्हॉट्सअपवरती व्हिडिओ वगैरे शेतकऱ्यांचे येत होते ते हे एक दोन दिवस कमी पाहायला मिळतील. पण ह्या चौदा आणि पंधराला अहिल्यादेवीनगर परिसरापासून ते मराठवाड्यातल्या आणि दक्षिण महाराष्ट्रातल्या भागांच्या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस पडल्याची नोंद सुद्धा होऊ शकते. अशी कंडिशन गरमीच्या लेवलमुळे आणि अरबी समुद्रामध्ये सध्या एक छोटंसं लो प्रेशर क्रिएट झालेलं आहे, त्यामुळे तिथल्या बाष्पांची संख्या आणि त्या ढगांचा जो काही आकार आहे आणि त्यामध्ये जो रडार जो काही बनणार आहे तो दक्षिण महाराष्ट्र आणि मराठवाड्यापुरता मर्यादित चांगला आहे. इकडे विदर्भातही त्याच्या हालचाली होतील, पण ज्या काही पहिल्यासारख्या होत्या त्यासारख्या आता ह्याच्यामध्ये पाहायला मिळणार नाही. पण जिथेही पडेल त्या भागामध्ये तिथे वापसा मोड केल्याशिवाय राहणार नाही अशी कंडिशन आहे, कारण की तिथे ऑलरेडी पाऊस पाहायला चांगला आहे.
हो सर, नक्कीच.
हम्म
पण या अंदाजामुळे नक्कीच शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे, कारण की आज जी उघडीप मिळालेली आहे सर, तर अनेक शेतकऱ्यांच्या ज्या फवारण्या बाकी होत्या त्या सुरू झालेल्या आहेत.
हम्म हम्म
पण अजून काही विदर्भातील शेतकऱ्यांना वापसा भेटत नाही. शेतकऱ्यांना वापसाची गरज आहे, पण तशी सध्या काही कंडिशन तर दिसत नाही आहे अंदाजामधून.
नाही, वापसा आता बघा बऱ्याच शेतकऱ्यांचा यामध्ये फायदा होईल आणि बऱ्याच शेतकऱ्यांचा यामध्ये नुकसान तर होऊ होणारच आहे, कारण की हे जे सत्र आहे हे शंभर टक्के बंद राहणार नाही, कारण की हा पावसाळा आहे आणि एकंदरीत ह्या पावसाचं जे काही चित्र आहे फक्त एवढाच महिना किचकट आहे. पुढे विदर्भाची परेशानी तर निश्चितच आहेच आहे, पण जे काही मराठवाड्यात आज आजच्या डेटला पाऊस कमी म्हणतो आहे हा शेतकरी पुढच्या महिन्यात म्हणेल की हा बरं झाला मला हा मागच्या महिन्यात पाऊस कमी होता, कारण की या टायमिंगला जेवढा पाऊस कमी असेल त्यावेळेस परतीच्या पावसाचं पाणी निचरा होण्यासाठी हे वातावरण फायदेशीर देखील ठरत आहे. आणि सगळ्यात मोठा एक धक्का म्हणजे आहे की जवळपास आज मराठवाड्याच्या भूक तहान भागवणारं जे काही जायकवाडी धरण आहे ते जवळपास फक्त तीसच टक्के रिकामे राहिले आहे. मग विचार करा, जर संततधारेमध्ये नाशिक क्षेत्राचा असेल, घाटमाथ्याचा असेल, ईशान जर जायकवाडी धरण जर सत्तर टक्के भरत असेल तर परतीच्या पावसामध्ये किती दरवाजे उघडणार आहेत, किती शेतकऱ्यांनी नदीकाठी किंवा पाट पाटाच्या जवळ जे काही पाण्याचा जीवावरती जे काही लागवड केलेली होती किंवा जे काही चांगलं पीक आलेलं आहे यांची नासाडी सुद्धा पुढील काळामध्ये होऊ शकते. म्हणजे एवढं विचित्र चित्र जे आहे त्या पुढील काळामध्ये घडेल. आणि आता फक्त आपल्या वाऱ्यामुळे गरमी जाणवत नाहीये, पण गरमीची जी लेवल पाहिली आणि त्यानंतर परतीच्या पाऊस किंवा आपल्या ऑगस्ट मधला जर कधी पाऊस पाहिला सप्टेंबरच्या कालखंडातला तर हा पाऊस नक्की नासाडीच्या सुद्धा रडारवरती येऊ शकतो. पीक आपण आणलंय चांगलं, पण ते जाण्याच्याही कंडिशनची पुढची हालचाल आहे, त्यामुळेच आपण जे काही सांगण्याचा प्रयत्न करतो तो पद्धतशीर सांगण्याचा प्रयत्न करतोय. आता दुसरी महत्वाची गोष्ट, जे काही घडायचंय पश्चिम महाराष्ट्राच्या बाबतीत, दक्षिण महाराष्ट्राच्या बाबतीत, म्हणजे पर्जन्य छायेच्या रडारवरती येणारे काही भाग आहेत याची संख्या वाढताना दिसते आहे. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर पंचवीस ते तीस टक्के आला आहे, जालना जिल्हा जवळपास सत्तर टक्के आला आहे, परभणी सुद्धा पन्नास ते साठ टक्के आला आहे, बीड तर शंभर टक्के आला आहे, धाराशिव तर येतच असतो आणि लातूर सुद्धा बऱ्यापैकी येत असतो, पण आता यंदा त्याचीही वाढ झालेली आहे. म्हणजे हे काही जे आवर्षण प्रणाली किंवा आपण पर्जन्य छायेचा भाग जर म्हणूयात, ही वर्षानुवर्ष वाढती संख्या आहे आणि ही चिंतेची बाब आहे आणि हेच मार्गदर्शन आपण आपल्या चॅनलवरती नेहमी करत असतो.